नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर jokes. बायको, अहो ऐका, आता महिलांना देखील शनी मंदिरात प्रवेश करण्याचा अधिकार मिळाला आहे. नवरा, आता शनिदेवाला समजेल की साडेसाती कशाला म्हणतात. सून आणि मान्सून यांची लोक आतुरतेने वाट बघतात आणि थोड्याच दिवसांनी त्यांना कंटाळून ते कधी एकदा जातात याची वाट बघतात. बायको नवऱ्याला म्हणते, तो पहा तिकडे जो दारू पिऊन नाचतोय ना, त्याला मी 10 वर्षापूर्वी नकार दिला होता. नवरा, बापरे, अजून सेलिब्रेट करतोय. एका शाळेत इन्स्पेक्शन सुरू असते. परीक्षक, विद्यार्थ्यांनो सांगा बरं, जास्त नशा कशात आहे? गण्या, सर पुस्तकात. परीक्षक शिक्षकाला, पुस्तकांची नशा, वा हुशार आहेत पोरं. बरं सांगा बाळा, असं कशावरून म्हणतोयस तू? गण्या, सर ते उघडलं की जाम झोप येते. नवरा बायको घटस्फोटासाठी कोर्टात जातात. जज विचारतात, तुम्हाला 3 मुलं आहेत, त्यांची वाटणी कशी करणार? बराच वेळ विचार केल्यावर नवरा बायको म्हणतात, ठीक आहे सर, आम्ही पुढच्या वर्षी अजून एक मुलासोबत येऊ. जोक संपला नाहीये. 9 महिन्यांनी त्यांना जुळे मुले होतात. चंगू, काय रे मंगू, काय झालं? मंगू, आज एक गोष्ट मला समजली. वेळ खराब असेल तर निघून जाईल, पण मोबाईल खराब असेल तर वेळ जाणार नाही, म्हणूनच माशा मारतोय. वजन कमी करण्याचा विचार सुरू असतानाच गाजराचा हलवा आणि माझ्यात नजरानजर झाली. मग काय, हलव्याचे वजन कमी झाले. गुरुजी, मैं अपनी गलतियों के बारे में कैसे जान सकता हूँ? वत्स, अपनी बीवी को उसकी एक गलती बता दो, उसके बाद वह तुम्हारी सारी गलतियाँ गिना देगी, और सिर्फ तुम्हारी ही नहीं, तुम्हारे परिवार की, तुम्हारे सगे संबंधियों की और तुम्हारे दोस्तों की भी गिना देगी. ज्या प्रकारे पापाचा घडा भरला की मृत्यू होतो, त्याच प्रकारे आनंदाचा घडा भरला की लग्न होतं.
अगर भीड़ में सबका सर झुका हुआ है और आपका सर ऊंचा है तो आप महान नहीं, बल्कि आपका नेट खत्म हुआ है. बरं झालं कोर्टाने दसरा झाल्यावर फटाक्यावर बंदी आणली, नाहीतर रावणसुद्धा गळा दाबून मारावा लागला असता. पुण्यातल्या घराबाहेरची पाटी. आमच्या मुलीचं यंदा लग्न करायचे नाही, स्थळ सुचवून त्रास देऊ नका, अपमान करण्यात येईल. त्या पाटीखाली एकानं लिहिलं, तुमचं स्थळ वेगवेगळ्या स्थळासोबत प्रेक्षणीय स्थळी फिरताना दिसतंय. हॉर्लिक्स और बोर्नविटा ने हमें कभी मजबूत तो नहीं बनाया, लेकिन हाँ, दाल मसाले अचार रखने के लिए डिब्बे ज़रूर दे दिए. एक बार 10 डॉक्टरों ने मिलकर एक बड़े हाथी का ऑपरेशन किया. ऑपरेशन करने के बाद बड़े डॉक्टर ने कंपाउंडर से कहा, देखो कोई औजार तो नहीं छूट गया पेट में. कंपाउंडर बोला, औजार तो सब है, लेकिन डॉक्टर वर्मा नहीं दिखाई दे रहे. माणूस काळा असल्याचा असाही एक फायदा होतो. काळ्या कलरची पॅन्ट फाटली तर दिसून येत नाही आणि पांढरी पॅन्ट फाटली तर ठिगळ लावायचीही गरज नाही. मी तीन साधूला विचारले, तुम्ही तिघं एकसाथ साधू कसं काय झालात? ते म्हणाले, आम्ही साधू बनायच्या आधी साढू होतो. चंगू, आज मला कळलं, कोणतीही स्त्री हार तेव्हाच स्वीकारते जेव्हा तो हार सोन्याचा असतो. हॉटेलमध्ये जेवण झाल्यावर. बायको, अहो वेटरला काहीतरी टिप द्या. नवरा, लग्न करू नको रे बाबा. ज्याच्या खिशात मनी त्याच्या मागे 17 जणी, अन ज्याच्या खिशात नो मनी त्याचा फोन बी उचलना कुणी. लोकं म्हणतात की एक दिवस दारू पिल्याने सतत सवय लागते. एकदम चूक. आम्ही लहानपणापासून अभ्यास करतोय, लागली का सवय? यालाच म्हणतात कंट्रोल.
दीपावली धमाका. दुकानदार, कशी साडी दाखवू? महिला, शेजारीण जळून जळून मेली पाहिजे अशी द्या. आज ऑनलाईन आणि विविध ॲपमुळे लोक प्रत्यक्ष न भेटता आभासी जीवन जगत आहेत. म्हणूनच मला दारू पिणारी माणसं आवडतात, कारण भेटण्याची व बसण्याची संस्कृती हीच मंडळी जिवंत ठेवणार आहेत. मला हे कळत नाही, सगळ्याच मुली म्हणतात सासरी खूप सासूरवास असतो. तिला हे कळत नाही माहेरी वजन 50 किलो होतं, आता सासरी 70 किलो झालंय. कार्डिओलॉजिस्ट, तुमचे 3 ब्लॉक आहेत. पेशंट, नाही, 4 आहेत. कोथरूडला, चिंचवडला, तिसरा तळेगावला आणि चौथा लोणावळ्याला. कार्डिओलॉजिस्ट, त्यातला एक उद्या विका, परवा बायपास आहे तुमची. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला हे भन्नाट vinod हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि आपल्या कालच्या रविवारच्या कथा ऐकायला पण विसरू नका आणि आपल्या चॅनलला लाईक करा, खूप सारं शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. धन्यवाद.